नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तर इथं सक सकाळी चालली माझी चाय चाय घेण्याची गडबड. आणि हे जे बघताय तुम्ही, हे माझे म्हणजे सासू आहे माझी, म्हणजे सासू सासूबाई आहे ना, त्यांच्या बहीण आहे, तर त्या आल्या होत्या. तर त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी चालल्या होत्या. तर त्या म्हणत होत्या की हे काय आहे म्हणून मी ट्रायपॉड लावलेला होता व्हिडिओसाठी, तर काय आहे म्हणून ते विचारत होत्या. त्यांना काही एवढं हे माहीत नाही, म्हणून मग मी त्यांना सांगितलं की याच्याने व्हिडिओ काढता येतो असं. तर ते बोलले हो असं होतं का. मग असंच आमच्या गप्पा चालू होत्या आणि गप्पा करता करता मी चहा घेत होते. त्यांचा काही चहा वगैरे अजून म्हणजे त्या जस्ट उठल्याच होत्या आणि किचनमध्ये आल्या, अजून त्यांना चहा घ्यायचा बाकी होता. मी फक्त माझ्यापुरता चहा केला. मस्त आज कपबशी चहा घेऊ वाटला. म्हणजे कधी कधी मूड असा चेंज होत असतो. मला कधी कधी असं वाटतं की बशीमध्ये चहा म्हणजे प्यावंसं वाटतं, कपातच चहा पित असते. तर आज काय केलं मी माहिती आहे का, चहा वगैरे पिऊन घेतला आणि माझी सकाळची जी पर्सनल माझी कामं असतात म्हणजे आपलं आवरणं, अंघोळ वगैरे सगळं ती मग मी करून घेतली आणि डायरेक्टली मी आज स्वयंपाकाला लागले. कारण कसं थोडा जास्त स्वयंपाक होता आज. आता सुट्ट्या लागल्या उन्हाळ्याच्या, तर भाचा भाची पण आलेले आहेत आणि परत माझ्या सासूबाई त्या पण आलेल्या होत्या आणि माझी बहीण, बहिणीची मुलगी ती पण आलेली होती. तर असं आम्ही नऊ दहा जण होतो. तर मला खूप जास्त स्वयंपाक, खूप जास्त नाही म्हणजे आमच्या नऊ दहा लोकांना होईल एवढा स्वयंपाक करायचा होता. म्हणून मग म्हटलं लवकर स्वयंपाकाला लागलं तर बरं, नाही तर बाळ काय करून देत नाही आणि थोडा जास्त स्वयंपाक राहिला तर मग काही वेळच लागतो. तर मस्तपैकी आगल्या दिवशीच वांगे आणलेले होते. मस्त म्हटलं मग ताजे ताजे वांग्याची भाजी करते, कारण कसं वांगे ताजे राहिले तर छान पण लागते भाजी आणि वांग्याची भाजी थोडी पातळ मग छान लागते एवढ्या जणांना, नाहीतर मग प्रश्न पडतो की आता एवढ्या जणांना भाजी काय करायची. म्हणून मग वांग्याची भाजी मस्त काळ्या मसाल्याची सगळ्यांना आवडते पण आणि सगळे आवडीने जेवतात पण. मग म्हटलं चला तीच करूयात.
तर इथं बाकीचे सगळे उठले होते, तर त्यांना पण मी एक एक करून चहा पण देत होते. तर असं सगळेजण राहिले तर घरात म्हणजे असं खूप असं छान वाटतं आणि कामंसुद्धा मग आपल्याला पटापट मॅनेज करावी लागतात. कारण कसं जास्त जण राहिले तर काम जास्त पडतं आणि आपण हळूहळू जर करत गेलं तर ते खूप असं म्हणजे दिवसभर आपल्या कामातच जातो, आपल्याला गप्पा करायला वेळ भेटत नाही का काहीच भेटत नाही. म्हणून जेव्हा पण पाहुणे आले ना तर सकाळी लवकर उठा आणि जे किचनचे कामं आहेत ना ती पहिलं आवरून घ्या. त्याने काय होतं माहिती आहे का, दिवस आपला सगळा खाण्यात पिण्यात जात नाही. म्हणून मग ही मी जे उठले ना डायरेक्ट स्वयंपाकाला लागले. कसं स्वयंपाक झाला का एकदाचं मग टेन्शन राहत नाही, बाकीचे कामं होतात आपली लगेच. फक्त स्वयंपाक झाला पाहिजे, कारण एवढ्या जणांचा स्वयंपाक म्हटल्यावर वेळ लागतोच. तर इथं बहीण उठली होती, मग ती तिच्यासोबत पण गप्पा मारत मारत मी पीठ भिजायला घेतलं. वांगे आधी शिजत टाकून दिले. मला काळा मसाल्याची वांग्याची भाजी करायची होती, म्हणून वांगे आहे ना मी आधी तेल आणि पाण्यात शिजून घेते. त्याच्याने काय होतं, वांगं असं अळणं अळणं लागत नाही किंवा असं वेगळंच ते लागतं ते शिजवलं नाही तर मला तरी असं वाटतं. आणि असं तेल पाण्यात तर मस्त शिजवलं ना तर खूप असं टेस्टी लागतं, म्हणून मी तेल पाण्यात आधी शिजवून घेते, नंतर फक्त मसाल्याला अशी फोडणी देते. तर इथं मसालासुद्धा तयार करून घेतला होता मी, कांदा खोबरं वगैरे. तर पोरांचं चालूच असतं, लहान पोरं जर घरात असले तर किचनमध्ये आपण स्वयंपाक करत असलो का येणं आणि ते काहीतरीच करत बसणं ते चालूच असतं, बघू शकता. आणि माझं बाळसुद्धा त्यांच्यामध्ये खूप असं लुडबुड लुडबुड करतं, परत त्याला पण मला घ्यावं लागतं स्वयंपाक करता करता. म्हणून मग जेवढं माझा स्वयंपाक लवकर होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथं कांदा मी भाजून घेतलेला आहे, कांदा आधी टाकून दिलेला आहे, कारण कसं कांदा टाकून दिला आधी मग त्याच्यानंतर ना कसं अद्रक वगैरे लसूण वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात मसाल्याच्या त्या आपण रेडी करून घेत असतो. कारण कसं मग तोपर्यंत कांदा मस्त असा भाजून निघतो, नाहीतर मग सगळंच एकत्र आपण तयार करत बसलो आणि मग ते नंतर करत बसलो तर खूप वेळ असा स्वयंपाकात जातो. मसाला वगैरे भाजून घेतला आणि थोडा गार होण्यासाठी ठेवला, कारण कसं लगेच मी दळला नाही. आपण थोडा गरम गरम मसाला जर दळायला घेतला ना तर तो खूप असा म्हणजे कडू लागते त्याच्याने भाजी, म्हणून थोडा गार होऊन द्यायचा मसाला, मग तेव्हा दळायचा, नाहीतर मग कडवट लागते भाजी गरम गरम मसाला दळल्याने. तर इथं पोळ्या जास्त होत्या म्हणून लगेचच पोळ्या करून घेतल्या मी. आणि मसाला आमचा संपला आहे, मसाला करायचा बाकी आहे, म्हणजे रेडी आहे मसाला आणून, पण तो फक्त दळायचा बाकी आहे, त्याच्यावर गंमत अडकलेली आहे. एखादी गोष्ट आपण म्हणतो ना काम एवढंसंच राहतं पण त्याला खूप असा वेळ लागून जातो, तसंच काही आमचं झालं आहे. आणि विकतचा मसाला आम्हाला खावा लागतो आहे, तो त्याला ना टेस्ट असते ना त्याच्याने भाजी चांगली असते, पण ते असतं ना वेळेवर महत्त्वाचं असतं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तसंच <laughs> मग हा मसाला आणला भाजीसाठी आणि तो टाकला मग भाजीला. त्याच्यानंतर आहे ना आमच्या घरात आहे ना काल म्हणजे संध्याकाळी आहे ना पोपट आला आहे घरात मस्तपैकी. म्हणजे आमच्या कुंडीला कुंडीत हे झाडं लावलेले आहेत ना गॅलरीत, त्याच्यावरच बसून आहे तो, जात पण नाही काहीच नाही, कुठं हलत पण नाही आणि खूप छानपैकी असा बसलेला आहे. तेच मी थोडंसं कॅप्चर केलेलं आहे, तुम्हाला दाखवू म्हटलं तर खूप छान असं मिठ्ठू मिठ्ठू करतं तर खूप छान वाटतं आणि खूप असं जसं काही शोभाच आलेली दिसते झाडांना, खूप मस्त बसलं इथे. तर असं देत आम्ही त्याला खायला प्यायला घालतोय, मस्त पाणी वगैरे ठेवून देतो त्याला. तर तो वांग्याची भाजी बघू शकता तुम्ही, अर्धी मी शिजून घेतलेली आहे आणि मस्तपैकी इथं मसाल्याची मस्त फोडणी देऊन दिलेली आहे आणि खूप टेस्टी भाजी होते बरं का. असं जेव्हा पण हा मसाला टाकून जेव्हा वांग्याची भाजी करशाल ना तुम्ही, वांग्याचीच नाही कोणता पण काळा मसाला असू देत, फक्तच खोबरं कांदा हा जो आपण मसाला करतो ना लसूण वगैरे टाकून, तोच मसाला काही जण काय करतात तोच मसाला टाकतात आणि त्याच्याने काय असतं भाजीला चव ती फक्त खोबरे खोबऱ्याची लागते, आपल्याला वेगळी चवच लागत नाही, भाजी काही एवढी खास लागत नाही. त्याच्यामुळे आहे ना तुमच्याकडं ना बाजरी गहू डाळ हे जे एकत्र मिश्रण असतं ना ते टाकत जा, नाहीतर फक्त बाजरीचं पीठ असतं ना आपलं ते भाजून टाकत जा. त्याच्याने काय होतं भाजी एकदम भाजीचं जे असं टेक्स्चर राहतं ना ते सुद्धा खूप छान होतं आणि चवसुद्धा अप्रतिम येते. खा आणि नुसता आपण मसाला वापरला ना त्याची काही चव येत नाही. म्हणून काही ना काही डाळ्या म्हणा किंवा मा बाजरी तांदूळ वगैरे जे मिक्स केलेलं असतं कोणी कोणी ते, किंवा नुसतं ते नसलं तर नुसतं बाजरीचं पीठ जरी भाजून टाकलं ना तर भाजी खूप अशी छान लागते. तर असं मी असंच करते भाजी. जर काही नसलं ना मी असं बाजरी वगैरेचं पीठ जर नसलं ना मी मसाल्याची भाजी करतच नाही, कारण मला तशी भाजी आवडतच नाही, ती लागतच नाही छान, म्हणून मी करतच नाही. आणि सगळा स्वयंपाक आवरल्यानंतर किचन पण लगेच आवरून घेते. किचन जर लगेच आवरला नाही तर मग तसाच पडून राहतो नंतर आणि मग कंटाळा आल्यासारखं होतं. म्हणून किचन आवरलं ना मला असं वाटतं माझं निम्मी काम झालं आहे, कारण मला किचन स्वच्छ पाहिजे असतं. स्वच्छ किचन आवरण्यास खूप वेळ जातो, म्हणून तो वेळ असतो ना लवकर आपण आवरून घेतलं ना तर खूप छान वाटतं मला किचन स्वच्छ बघून. तर इथं किचनसुद्धा मस्त घासून पुसून सगळा धुवून चुवून घेतलेला आहे. आणि आता फक्त जी घरातली बाकीची आवराआवरची कामं होती ना ती होती. स्वयंपाक झाला, किचन आवरून झालं, माठ वगैरे भरून घेतला, कारण कसं उन्हाळ्याचं आता पाणी खूप लागतंय आणि आधी कसं हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात आम्हाला हा एक हंडा जर टाकला ना तो दिवसभर जातो आणि उन्हाळ्याचे आता म्हणजे दिवसभर भरूनच राहावं लागतं, कारण कसं तहान खूप लागते सगळ्यांना आणि पाणीसुद्धा थंड व्हायला मग वेळ लागतो, म्हणून लगेच भरून ठेवते मी तो माठ खाली झाला का लगेच भरून ठेवते धुवून चुवून.
तो माठ भरून ठेवला आणि त्याच्यानंतर ना मग बघू शकता आता पो पोरं असल्यावर घरात तुम्ही किती पसारा राहतो. हे सगळं बेबीचे सामान पण कुठं ठेवायचं ना ते डोकंच चालत नाही. खूप म्हणजे खूप एक ठेवलं का एक गोष्ट, त्याची खेळणी, त्याचं काही पण सामान असू देत, टॅबलेट वगैरे ते सगळं असा हा टेबल आहे त्याच्यावरच ठेवलं जातं. म्हणजे कसं आपण एक आपला एक हात राहिला ना आपण व्यवस्थित ठेवतो, पण घरात दोन तीन जण राहिले तर मग कोण कुठं ठेवत असतं, कोण कुठं ठेवत असतं, म्हणून मग असं डस्टिंग करायच्या वेळेस सगळं आवरावं लागतं. आणि असं पण मी डस्टिंग करतच असते सगळं आवरताना, म्हणून मग मला काय आवरायला एवढं हे जात नाही, अवघड जात नाही. मी लगेच आवरून वगैरे घेते आणि डस्टिंग वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतरच झाडू मारत असते. कारण कसं मग डस्टिंग वगैरे मी जर केली नाही तर मला काहीतरी राहिलेलं असं वाटतं. डस्टिंग वगैरे केली का मग झाडू मारायला पण बरं वाटतं. सगळं कानाकोपऱ्यातून घर असं स्वच्छ दिसतं ना, खूप मनाला असं छान वाटतं आणि एकदम प्रसन्न वातावरण निर्माण होतं घरात. तर हे पिठाचा डब्बा आज पीठ काढलं होतं छोट्या डब्यात, तर तो तसाच राहिलेला होता अस्तव्यस्त, तो पण व्यवस्थितपैकी ठेवून दिला. झाडायच्या वेळेस सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून दिल्या, झाडू मारून घेतला. इथं बाथरूमसुद्धा मी आहे ना हार्पिक टाकून घासणार आहे, कारण कसं हार्पिकने पण बाथरूम म्हणजे हार्पिकने नुसतं टॉयलेटच साफ केलं जातं असं काही नाही, बाथरूमसुद्धा तुम्ही साफ करू शकता. आता बघा माझ्याकडं हे टॉयलेटचं हे बाथरूम आपण साफ करतो ना ते रेड लिक्विड, त्याचं नाव पण हार्पिकच आहे. ते जर आणलं ना तर ते त्याच्याने मला काय त्रास होतो काय माहिती, खूप त्रास होतो, असं मळमळ होते, डोकं चक्कर यायला लागतात, म्हणून मी ते आणत नाही. हेच हार्पिकने तर मी निरमा पावडर वापरते, हार्पिकने सुद्धा खूप छान निघतं. म्हणून आता बाथरूमसुद्धा घासून घेत आहे मी, सगळं साफ करून घेत आहे, घर वगैरे पुसायचं आहे, सगळे सा स्वच्छता करायची आहे, म्हणून मग हार्पिकनेच मी इथं बाथरूम वगैरे घासून घेत आहे. म्हणजे वॉशिंग ते बेसिंग आहे <laughs> ते सुद्धा मी हार्पिकनेच घासून घेत आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान निघतं, सफेद धवळं फुल निघून जातं मस्तपैकी, सगळी डस्ट निघून जाते. तर चला इथं मी साफसफाई मस्त करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच माझे छान छान व्हिडिओ रोज बघत राहा. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. बाय.